नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. रेडिओ मराठीच्या माध्यमातून बिग बॉसच्या घरातील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बिग बॉसच्या घरातील पहिला दिवस स्पर्धकांसाठी अग्निपरीक्षा घेणारा ठरला. सकाळ होताच घरातील पाण्याची सोय बंद करण्यात आली. ब्रेकफास्टसाठी स्पर्धक आतुर झाले होते, मात्र तिथेही बिग बॉसने टास्कमध्ये आणला. पहिल्या टास्कनुसार घरात निर्णय प्रक्रियेत सहभागी न झालेल्या तीन सदस्यांची निवड करण्याचे आदेश बिग बॉसने स्पर्धकांना दिले. त्यानंतर झालेल्या वादात गुलीगत सूरज, परदेसी गर्ल इरिना आणि धनंजय पवार यांची नावं इतर सदस्यांनी घेतली. त्यामुळे घरातल्यांनी निवडलेल्या तीन सदस्यांना आता आपली किंमत मोजावी लागणार आहे. त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे इतर सदस्यांच्या डोळ्यात पाणी येईल की ते नॉमिनेट होतील, हे जाणून घेण्यासाठी radiomarathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा.